रिसॉर्ट या प्रकल्पाचं ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री, आपल्या सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय दादाजी भुसे साहेब, या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले डॉक्टर दिनेशजी बादशाह साहेब, दळवी साहेब, आर्किटेक्ट आपले निकम साहेब, त्याचबरोबर आमच्या भगिनी अश्विनीताई बोरस्ते, या प्रकल्पाचे संचालक श्री संजयजी हिरे, त्यांच्या सुबद्ध पत्नी हिरेताई आणि संजयजी हिरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी या परिसरातून आणि नाशिक जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, प्रथम मी संजयजी हिरे यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक शेतकऱ्याचा मुलगा, आपल्या मालेगाव तालुक्यातील मूळ त्यांचं गाव निमगाव, आमचा जेव्हा नातेसंबंध झाला आणि त्यानंतर 2000 सालापासून संजयचा आणि माझा अत्यंत जवळचा संबंध आला. अनेक वर्ष जेव्हा मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष झालो त्यावेळेस माझ्यासोबत संजयनी आपल्या कामाची सुरुवात केली. एक शेतकऱ्याचा मुलगा आणि चिकाटी ज्याला जो म्हणतो आपण, हे यश एवढं का मिळालं याच्या पाठीमागे त्यांचं कर्तृत्व आहे, चिकाटी आहे. आणि ह्या कारणामुळे त्यांनी ज्या उद्योगामध्ये त्यांनी सुरुवातीला सकाळ या वर्तमानपत्रामध्ये मला माहिती आहे की ते पेपर टाकायचं काम करायचे भुसे साहेब. आणि एक शेतकऱ्याचा मुलगा नाशिक शहरामध्ये येऊन नंतर इलेक्ट्रिक व्यवसायामध्ये त्यांनी काम केलं आणि चांगल्या पद्धतीने तो व्यवसाय प्रगतीपथावरती नेला. ज्यावेळेस मी ब्रह्मा व्हॅली या शिक्षण संस्थेची स्थापना केली त्या ठिकाणच्या सर्व इमारती असतील, तिथलं इलेक्ट्रिफिकेशन असेल, इतर कामे असतील, संजय शिक्षण जरी कमी असलं म्हणजे माणूस शिकल्यानंतरच पुढे जातो, अशा प्रकारचा दृष्टिकोन मला वाटतं संजय हिरेनं जर बघितलं तर शिक्षण जरी कमी असलं परंतु कर्तृत्व आणि चिकाटी याच्या जोरावरती आज सुरुवातीला त्यांनी शेतकऱ्यांच्या या मालेगाव तालुका असेल, बागलान असेल, आपला बाजूचा साक्री तालुका असेल, या जिल्हाभरातून मका उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी मोठा आधार या ठिकाणी निर्माण केला. त्यांनी सांगितलं की सुरुवातीला 700-800 रुपये क्विंटलचा मक्याचा भाव होता, आज तो 2200-2300 रुपये क्विंटलचा भाव आज मक्याला आपल्या शेतकऱ्यांना मिळतो. याच्या मागे या ठिकाणी शेतीला पूरक उद्योग हा संजय हिरेंनी तिथं सुरू केला. अत्यंत व्यवस्थितपणे त्यावेळेस त्याची उभारणी केली. कमी खर्चामध्ये बँकेचे कर्ज घेतलं असेल ते बँकेचं कर्जसुद्धा त्यांनी नियमितपणे परत केलं. माझा आणि त्यांचा सातत्यानं एक गुरु शिष्याचं नातं आमचं खरं जर म्हटलं तर जमलेलं आहे, तुम्हाला सांगतो. आणि जेव्हा जेव्हा नवीन प्रकल्प करायचा असतो संजय मला आवर्जून भेटायला येतो. मी सुद्धा या भागामध्ये जेव्हा येतो तेव्हा निश्चितपणाने माझं भोजन हे संजयच्या फॅक्टरीवर पूर्वी असायचं, आता तो बंगला बांधला पाठीमागे मोठा फार्म हाऊस. म्हणजे एक शेतकऱ्याचा मुलगा कर्तृत्वानं, आपल्या कर्तृत्वानं त्यांनी शेतीला पूरक व्यवसाय या भागामध्ये निर्माण करून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम संजयनी केलेलं आहे. आता निम व्हॅली या रिसॉर्टसुद्धा नाशिकला लग्नाला जायचं मोठा खर्च व्हायचा, आता खर्चामध्ये सुद्धा मोठी बचत होणार आहे. आणि म्हणून आपल्या ग्रामीण भागामधील आपल्या शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी त्यांनी ही सुद्धा एक चांगली सुविधा अद्ययावत पद्धतीने या त्यांनी ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. त्यांच्या हातून अजून आता संगमनेरला सुद्धा त्यांनी थोरात साहेबांच्या मतदारसंघामध्ये मोठा प्रकल्प त्यांनी मक्याचा उद्योग त्या ठिकाणी उभा केलेला आहे. म्हणून हे जे यश आहे, हे यश एका पाठोपाठ त्यांनी चांगल्या पद्धतीने ते मिळवलेलं आहे. त्याच्यामागे त्यांची मेहनत आहे, जिद्द आहे, सचोटी आहे, सच्चाई आहे आणि म्हणूनच मला वाटतं त्यांना यश मिळालं आहे. पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद पानगव्हाणे साहेब. आत्ताच इथे उपस्थित झालेत विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर काका हिरे, त्यांचं स्वागत संजय अण्णांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. आणि अजून एक स्वागत संपन्न करतोय स्वप्नील ॲग्रो इंडस्ट्रीचे अरुणजी पवार यांनीही स्वागत स्वीकारण्यासाठी यावं अशी मी त्यांना विनंती करते. आपण दोन्ही पाहुण्यांसाठी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. यानंतर.